दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं पुणे नाशिक महामार्गावरती भव्य असं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधाचे दर वाढवावेत, अन्यथा भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करू असा इशारा दिलाय. गेल्या काही दिवसांमध्ये दुधाचे भाव सव्वीस ते सत्तावीस रुपये एवढे झाले आहेत. काही दिवसांपूर्वी दुधाला तीस ते बत्तीस रुपये दर होता. दुधाचा उत्पादन खर्च बेचाळीस ते त्रेचाळीस रुपये असताना दुधाला मात्र सव्वीस ते सत्तावीस रुपये दर मिळतोय. शेतकऱ्यांना लिटरच्या मागे दहा ते बारा रुपये तोटा सहन करावा लागतो. दुग्ध व्यवसायामध्ये हातामध्ये पैसे शिल्लक राहणार नसल्यामुळे शेतकऱ्यांनी जगायचं कसं असाच प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर पडलाय. राज्यकर्ते दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबत कुठलीही ठोस भूमिका घेत नाहीयेत. त्यांनी शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडलाय. त्यामुळे आता शासनानं दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या सोबत योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी दिलाय. मंचर तालुका आंबेगाव येथील पुणे नाशिक महामार्गावरती भव्य असं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी प्रभाकर बांगर यांनी सरकारवरती जोरदार टीका केली आहे. ते म्हणालेत की शासनानं दूध अनुदानाला अटी शर्ती लावल्या आहेत, त्यामुळे सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. पशुखाद्याचे भाव कमी केले नसून सरकार शेतकऱ्याला गुन्हेगारीसारखी सरकार शेतकऱ्याला गुन्हेगारासारखी वागणूक देत आहे. राज्यकर्ते मस्तीमध्ये आहेत, त्यांची मस्ती उतरवण्यासाठी भविष्यामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल असं देखील त्यांनी म्हटलंय.
त्याला हे सरकार जबाबदार आहे. गेले अनेक दिवसापासून आपण पाहतोय दुधाचे दर जवळपास अडतीस एकोणचाळीस रुपयापर्यंत गेले होते, परंतु पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये दुधाचे दर त्या ठिकाणी खाली आलेले आहेत. आज दुधाचा एक लिटरचा उत्पादन खर्च शासनाच्या राहुरी कृषी विद्यापीठाने काढलेला उत्पादन खर्च त्या ठिकाणी बेचाळीस त्रेचाळीस रुपये आहे आणि प्रत्यक्षात शेतकऱ्यांना पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये दर त्या ठिकाणी मिळतोय. उत्पादन खर्चापेक्षाही दहा ते बारा रुपयाचा तोटा आज या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सहन करावा लागतोय. आमच्या हातामध्ये जर पाच पैसे राहणार नसतील तर या शेतकऱ्यांनी जगायचं कसं? या माता भगिनींनी देखील आपल्या लेकराबाळांना काय घालायचं हा प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला आहे. आणि राज्यकर्ते मात्र आपल्या मस्तीमध्ये मशगूल आहेत. रोज आम्हाला टीव्ही पाहायची सुद्धा लाज वाटायला लागली. ज्यांचा आदर्श आम्ही घ्यायला पाहिजे त्यांची शरम वाटायला लागली. एवढं घाणेरडं राजकारण या ठिकाणी सुरू झालेलं आहे, परंतु मायबाप सरकारकडे लक्ष द्यायला कुणालाही त्या ठिकाणी वेळ नाही. कुठल्याही राजकीय पक्षाची मंडळी आमच्या बरोबर नाही.
आम्हाला त्या राजकारणाची काही घेणं देणं नाही, परंतु आमचा मायबाप शेतकरी या ठिकाणी जगला पाहिजे या भावनेनं आम्ही आज रस्त्यावरती त्या ठिकाणी उतरलोय. आमच्यामुळे आमच्या काही बांधवांना थोडा त्रास होईल. मी सर्वप्रथम आमच्या भावांची दिलगिरी व्यक्त करतो, पण आम्हाला काही रस्त्यावर उतरण्याची हौस नाही. परंतु या सरकारनं आमच्यावर ही वेळ आणलेली आहे. राज्यकर्ते मस्तीमध्ये मजबूर आहेत. आज आम्ही रस्त्यावर उतरलोय, परंतु शेतकऱ्याची ताकद काय असते भविष्य काळामध्ये आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. सरकारनं जे काही पाच रुपयाचं अनुदान जाहीर केलं होतं त्याची मुदत कालच्या एकोणीस फेब्रुवारीला संपलेली आहे. आज एकोणतीस तारीख आहे. अटी शर्ती एवढ्या भयंकर घातलेल्या आहेत. त्या ठिकाणी तीन दोन फॅट आठ तीन एक आठ आठ तीन एस एन एफ जर दहा दिवसामध्ये एक पॉईंट जरी याच्यातला कमी बसला तरी तो शेतकरी अनुदानास अपात्र. अशा भयंकर अटी त्या ठिकाणी घातलेल्या आहेत. आजपर्यंत दोन मिनिट दोन मिनिट आजपर्यंत आजपर्यंत या ठिकाणी कुठल्याही अटी शर्ती न घालता सरकारने या ठिकाणी आजपर्यंत अनुदान दिलेलं नव्हतं. या सरकारची नियत साफ नाहीये. यांना शेतकऱ्यांना अनुदान द्यायचं नाहीये. आज सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहे. पूर्वीला फिरणाऱ्या बैलाच्या पुढे जशी गवताची पेंडी बांधतात तशी गाजर दाखवण्याचं काम आमच्या शेतकऱ्याला सरकारने केलेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्याची फसवणूक करून तुम्ही आम्हाला येडं बनवायचा प्रयत्न करताय. या ठिकाणी शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे. तुम्हाला अजून किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहिजे, किती बहिणीची कपाळाच्या कपाळाचं कुंकू तुम्हाला त्या ठिकाणी पुसायचंय. अरे लाज वाटली पाहिजे या राज्यकर्त्यांना. साहेब, आम्हाला हौस आली नाही रस्त्यावर उतरण्याची. या ठिकाणी यांनी आम्हाला मजबूर केलं. हे किती किती सहन करायचं आम्ही? या ठिकाणी तुम्हाला सांगतो, सरकारने अनुदान देण्याची सुद्धा गरज नाही. मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ करणाऱ्यांवर सरकार मात्र कारवाई त्या ठिकाणी करत नाही. जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलं, डब्ल्यू एच ओ ने सांगितलंय, ऐंशी पंच्याऐंशी टक्के लोकांना भविष्यात कॅन्सर होईल केवळ या दुधातली भेसळ करणाऱ्या भेसळखोरांमुळे. आमचा शेतकरी थेंबभर पाणी त्या ठिकाणी घालत नाही दुधामध्ये. हे अमृत म्हणून आम्ही त्या ठिकाणी घालतोय आणि त्याचं विष करून हे लोक त्या ठिकाणी विकताय. राज्यकर्त्यांचे डोळे गेलेत का? त्यांना हे दिसत नाही का? अरे किती पाप करणार आहात, किती लोकांचा तळतळाट घेणार आहात? या ठिकाणी पशु खाद्याचे दर कमी करण्याचं आणि भाव वाढवून देण्याचा शब्द दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी त्या ठिकाणी दिला होता. पशुखाद्याचे दर तर कमी नाहीच केले, पण पाच रुपयाचं अनुदान जे जाहीर केलं त्याला भयंकर अटी शर्ती लावले आहेत, जेणेकरून कुठल्याही शेतकऱ्यावर त्याचा लाभ होणार नाही याची सोय सरकारने त्या ठिकाणी केलेली आहे. याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहोत. एक लक्षात घ्या, तुम्ही जर असं शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळणार असाल तर यापुढे शेतकऱ्याची ताकद काय ते आम्ही दाखवून देऊ. साहेब, तुम्ही सुद्धा सगळी पोलीस खात्यातली मंडळी शेतकऱ्यांची पोरात. अरे आम्ही जगायचं कसं, न्याय मागायचा कसा, मला सांगा. या नालायक लोकांना शरम सुद्धा राहिलेली नाही, त्यामुळे हे मस्तीमध्ये त्या ठिकाणी जगतायत. अरे सरकारची तिजोरी आम्ही भरतोय. निवृत्ती बाबा सांगतात खाण्यावर जीएसटी, माहितीच्या सामानावर सुद्धा जीएसटी. अरे कुठं कुठं आमचा खिसा कापणार आहेत. अरे दोन हजाराची भीक आम्हाला देता, कोणी मागितली होती तुम्हाला पीएम किसान योजना? अरे कसला सन्मान करताय शेतकऱ्याचा? अरे अडीच पटीने शेतकऱ्याच्या आत्महत्या त्या ठिकाणी वाढल्या. लाज वाटली पाहिजे. दिल्लीच्या बॉर्डरवर जे शेतकरी निघाले हमी भाव मागण्यासाठी त्या शेतकऱ्यांच्या रस्त्यामध्ये खेळ ठोकण्याचं काम केलं जाते. त्यांना सिमेंटच्या भिंती घातल्या जातात, बॅरिकेड आडवे लावले जातात. अरे नक्षलवाद्यांना, अतिरेक्यांना जी वागणूक दिली जात नाही ती वागणूक आमच्या माफक शेतकऱ्यांना दिली जाते. असे राज्यकर्ते मी कधी पाहिले नव्हते. अतिशय नालायक लोकांचं सरकार आमच्या लोकांनी बसलेलं आहे. आमच्या खिसे कापायचा कार्यक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे आणि एका बाजूला सांगतायत पीएम किसान योजना. अरे कोणी मागायला आलो तो एका दाण्याचे हजार दाणे करण्याची ताकद आमच्या शेतकऱ्यांमध्ये आहे. दारात जर कुणी आला तर त्याला रिकाम्या हाताने आम्ही कधी पाठवत नाही. हा आमचा बळीराजा आहे, अन्नदाता आहे, अख्ख्या जगाचा पोशिला आहे. कोणी किती पैसे कमवले तर काय नोटांची चिल्लर खाणार नाही, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल त्या ठिकाणी खाणार आहे. अरे लाज वाटू द्या, ज्या अन्नदात्या शेतकऱ्यावर आज आत्महत्या करायची वेळ आली आहे. या आमच्या माता भगिनी रस्त्यावर उगाच नाही आल्या. घरामध्ये त्यांना त्यांचं काम त्या ठिकाणी संपत नाही. आज जुन्नर तालुक्यातील देखील महिला या ठिकाणी आहेत, आंबेगाव तालुक्यातील देखील महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी जर सरकारनं अनुदानाला दुधाला चाळीस रुपये भाव दिला नाही, हे अनुदान पाच रुपये, त्याच्यावरच्या सगळ्यात मुख्य मागणी आमची आहे की अति शर्ती सरकारने या ठिकाणी पूर्णपणे काढून टाकावे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस. सेवा, गुणवत्ता आणि दर्जा यामध्ये अव्वल ठरलेले एकलहरे सर्कल बायपास हायवे येथील एक लज्जतदार सर्वांच्या पसंतीचे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. आपल्या इथे Maharashtrian, Punjabi, South Indian, Chinese, Jain food अशा असंख्य प्रकारच्या डिशेस उपलब्ध आहेत आणि सोबतच juice centre, ice cream parlour, pav bhaji आणि स्नॅक्स सेंटर देखील प्रसिद्ध आहे. असे हे माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट. या ठिकाणी लग्न समारंभ, पार्टी, सेमिनार, मीटिंग आणि बर्थडेसाठीची परिपूर्ण व्यवस्था आहे. तसेच आपल्या सेवेसाठी बँक्वेट हॉल सज्ज झाला आहे. आपल्या इथे गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंगची व्यवस्था आहे आणि चिमुकल्यांसाठी प्लेइंग गार्डन आणि लॉनची सुविधा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या आणि निसर्गरम्य मनमोहक वातावरणामध्ये आपली सेवा करण्याची एक संधी द्या. माऊली प्युअर व्हेज रेस्टॉरंट आणि माऊली बँक्वेट हॉल. ठिकाण एकलहरे सर्कल बायपास हायवे, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.